नमस्कार, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याचे वैभव संपन्न व सांस्कृतिक परंपरा तसेच महाराष्ट्राचे ऐतिहासिक महत्त्व जतन करणारी श्री खंडेरायाची यात्रा म्हणजेच माळेगाव यात्रा यावर्षी किती तारखेपासून सुरू होणार आहे ते जाणून घेणार आहोत. माळेगाव हे नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यामधील एक गाव आहे. भगवान खंडेराय यांच्या स्मरणार्थ अतिशय मोठ्या मेळाव्यासाठी प्रसिद्ध आहे, म्हणजेच माळेगाव यात्रेसाठी प्रसिद्ध आहे. ही यात्रा नेहमी मार्गशीर्ष महिन्यामध्ये असते. मराठवाड्यातील सर्वात मोठी ग्रामदेवता तर दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून माळेगावची ओळख आहे. लोहा तालुक्यातील श्री क्षेत्र माळेगाव यात्रा दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 14व्या दिवशी भरते. यावर्षी 10 जानेवारीपासून या यात्रेला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर जवळपास 1 महिना ते 1.5 महिना ही यात्रा सुरू असते. या यात्रेच्या वेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. श्री खंडेरायाचे म्हणजे सदर देवस्थानाचे जे उत्सव आहेत ते मार्गशीर्ष अमावस्येच्या अगोदर 2 दिवस आणि नंतर 3 दिवस असे 5 दिवस चालतात आणि त्यामध्ये देवस्थानाचा छबिना निघतो. या यात्रेमध्ये 3 दिवस पुरणपोळीचा महाप्रसाद पण बनवला जातो. माळेगाव येथील छबिना, दसरा, चंपाषष्ठी सर्वच मार्गशीर्ष अमावस्येलाच असते. श्री क्षेत्र माळेगाव यात्रेमध्ये येणारे भाविक, यात्रेकरू, व्यापारी आणि नागरिकांसाठी उपयुक्त असे प्रदर्शने जागृत देवस्थान खंडेरायाच्या समोर भरवले जातात. या यात्रेदरम्यान कृषी विभागाअंतर्गत फळे, भाजीपाला, मसाल्यांच्या पिकांचे प्रदर्शन अशा विविध स्पर्धांचे आयोजन पण केले जाते. एवढंच नव्हे तर पशुसंवर्धन विभागाकडून सुद्धा पशु, अश्व, कुक्कुट यांची पण प्रदर्शने म्हणजे महत्त्वपूर्ण आकर्षण असते या यात्रेचे. या यात्रेमध्ये विविध विभागांची माहिती, प्रदर्शने, वाघ्या, मुरळी, पोतराज, गोंधळी, उद्योग दालनाचे संमेलने, मेळावे या सर्व गोष्टींचे आयोजन यात्रेकरूंसाठी करण्यात आणि ते सर्व काही पाहून आपले मन हरवून बसावे अशी काही प्रेक्षणीय ही यात्रा असते. आणि माळेगावच्या या यात्रेनिमित्ताने सर्व जाती जमातीचे लोक एकत्र येतात. या ठिकाणी सांस्कृतिक ऐक्याचे आणि एकात्मतेने नटलेल्या विविधतेचे दर्शन जवळून घडते. यावर्षी ही यात्रा जानेवारीतील 10 तारखेपासून सुरू होणार आहे. या यात्रेदरम्यान महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात, राजस्थान, पंजाब अशा देशभरातून उंट, घोडे, गाढव, खेचर, गाय, म्हैस, कुत्री, बैल खूप मोठ्या प्रमाणात व्यावसायिक घेऊन येत असतात आणि या यात्रेमध्ये लाखो रुपयांची उलाढाल पण होते.
ग्रामीण भागातील अनेक छोटे मोठे व्यावसायिक यात्रेमध्ये आपला व्यवसाय थाटून त्यातून उत्पन्न आणि रोजगार पण मिळवतात. तर यावर्षी जानेवारीतील 10 तारखेपासून ही यात्रा सुरू होणार आहे. तर आपणही या यात्रेचा आनंद घेण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी माळेगाव येथे नक्की भेट द्यावी. आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन आणि वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.